गणपती विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकांचा मृत्यू झाला तर सहा बालक जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे तालुक्यातील चित्तोड गावात घडली मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुळे शहरात लगत असलेल्या चित्तोड गावात आज दिनांक सतरा रोजी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचा अचानक ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्याने ट्रॅक्टर समोर असलेल्या भाविकांच्या गर्दीत घुसला त्यात परी शांताराम बागुल वय तेरा शेरा बापू सोनवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन गायत्री पवार वय पंचवीस विद्या भगवान जाधव वय सत्तावीस अजय रमेश सोमवंशी वय तेवीस उज्ज्वला चंदे मालचे वय तेवीस ललिता पिंटू मोरे वय सोळा रिया दुर्गेश सोनवणे वय सतरा हे नऊ बालक गंभीर जखमी झालेत धुळे येथील हिरे मेडिकल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान या अपघातातील परिशांताराम शांताराम बाबुल शेरा बापू सोनवणे आणि लड्डू पावरा या तीन बालकांचा मृत्यू झाला तर उर्वरित जखमींवर उपचार सुरू आहेत माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर धुळे तालुक्यातील चितोड या गावात ही घटना घडलेली आहे गणेश जे विसर्जन मिरवणूक होती त्या दरम्यान जे ट्रॅक्टर वापरण्यात आलेलं होतं त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालक आणि तीन काही त्यापैकी दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण सहा जण जखमी झाल्याचं आम्हाला कळलं होतं त्यापैकी जे तीन बालक आहेत ते दुर्दैवाने मृत झाल्याचं आता नुकतंच या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे आणि जे तीन ऍडल्ट आहेत त्यांच्यावर उपचार सध्या या ठिकाणी हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी सध्या उपचार सुरू आहेत